पहिल्यांदा नवनिर्वाचित सर्व नगरसेवक नगरसेविकांचा मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. दुसरं अभिनंदन आणि शुभेच्छा आणि आभार की ज्यांनी तुम्हाला निवडून आणण्यासाठी ज्या ज्या कार्यकर्त्यांनी हाडाची काडं रक्ताचं पाणी केलं त्या तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. तुम्हाला उमेदवारी देण्यासाठी ज्यांनी ज्यांनी मोठ्या मनाने त्याग केला, आपली उमेदवारी परत घेतली, तुमच्यासाठी ते राबले, त्यांचेही मी मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो. बंधू भगिनींनो, आताच आपले खासदार धनंजय महाडिक, राजेश क्षीरसागर साहेब आणि मुन्ना महाडिक आणि पालकमंत्री आबिटकर साहेबांनी या कोल्हापूरच्या व्हिजनपासून कोल्हापूरच्या सर्व विकास कामाबरोबर आपण काय करावं हे सांगितलेलं आहे. मी त्यामध्ये फारसा वेळ घेणार नाही, परंतु याचा मी पुराणा खेळाडू असल्यामुळं काय होणार आहे आणि ते कसं टाळलं पाहिजे हे सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आता आपल्याला माहिती आहे की पहिल्यांदा सर्व नगरसेवकांनी आता महाडिक साहेबांनी सांगितलेला वचननामा रात्री झोपताना वाचा. गेल्या गेल्या ज्यांनी ज्यांनी निवडून दिले त्या प्रभागातील लोकांचे पहिले आभार माना, दोन तीन दिवस त्यासाठी खर्च करा, त्यांचे जाऊन वृद्धांचे ज्येष्ठांचे आशीर्वाद घ्या, पाया पडा, ज्यांनी आपल्याला मदत केली त्यांचे आभार माना. कारण आता लगेच ताबडतोबीनं महापौर विपौर निवडणुका होत नसतात, अजून गॅजेट व्हायला अजून दहा पंधरा दिवस अवकाश आहे आणि त्यानंतर सात आठ दिवस नोटीसला वेळ आहे. त्यानंतर तिन्ही पक्षांच्या नेतेमंडळींना मी एक सांगेन की त्यांना आपल्या महानगरपालिकेची पहिल्यांदा आपल्या ह्याची गटनेता निवडला पाहिजे आणि कलेक्टरकडं आपली आघाडी जरी चिन्हावर आपण आलो असलो तर ती ताबडतोबीनं रजिस्टर केली पाहिजे महिन्याच्या आत. म्हणजे खऱ्या अर्थानं डिस्क्वालिफिकेशनचा अधिकार त्या पक्षप्रतोदाला प्राप्त होतो. म्हणजे महिन्याच्या आत आपापल्या पक्षाने आपापला गटनेता निवडणं आणि ते रजिस्ट्रेशन करणं याची माहिती कलेक्टर ऑफिसकडे मिळेल. ते काम आपले चाणक्य जयंत पाटील साहेबाकडे द्या. एक दोन तीन खरोखर त्या दोन तीन पक्षाचे एक तीन प्रमुख कोर कमिटी केली पाहिजे. भारतीय जनता पक्ष असेल, आमचा असेल किंवा भाजपचा असेल, आणि नगरसेवकांची सुद्धा काहीतरी कमिटी केली पाहिजे. कारण रोजच्या रोज तिथं भानगडी असतात, भानगडी म्हणजे भानगडी आहे ना, काही ते घटना घडतात, मग पेपरबाजी होते. आणि जे मी प्रसिद्धी माध्यमांना दोष देत नाही, खरं प्रत्येक बातमी माझी आलीच पाहिजे, चुकीची किंवा वाईट, हे टाळलं पाहिजे आपण. त्यामुळं पक्षाची तिन्ही पक्षाची बदनामी होते.
आपण सभागृहात बोलत असताना सगळे मीडिया असतो, मग माझं कसं येईल भाषण, त्यासाठी आपण काय बोलतो आणि त्यामुळे या तिन्ही पार्टीवर काय परिणाम होतो याचे सुद्धा अवधान बाळगण्याची गरज आहे. जी पार्टी मिटिंग होईल तुमची बोर्ड मिटिंगच्या आधी, त्याच्या आधीच काय भांडायचं, मारायचं, खुर्च्या फेकायचं ते करायचं. परंतु जनरल सभेमध्ये गेलं की जे एकमताने ठरलेलं आहे तेच मत मंजूर करायचं. कसलाही वाव आपल्या तिन्ही पक्षाच्या बदनामीला द्यायचा नाही, कसलाही हे करायचं नाही. आता एक आपल्याला उघड बोलणं मी बरोबर नाही, कारण कमिट्या करत असताना सुद्धा गेल्या वेळेला राजेश क्षीरसागर साहेबांची आपण मदत घ्यायला लागली होती, मेजॉरिटी असून सुद्धा, आणि चार वर्ष आपण के एम टी दिली, बरोबर आहे सर? <laughs> मग तसं आता विरोधी पक्षाला मदत घ्यायला लागू नये एवढी व्यवस्था केली पाहिजे आपण. तर त्या पद्धतीनं व्यवस्थित केला. याचा एक पंचवीस तीस वर्षाचा मला अनुभव असल्यामुळं तुम्ही सगळ्यांनी अतिशय सांघिकपणानं, अतिशय एकमेकावर गैरसमज न करता, त्यानं काहीतरी भानगड केली असेलच ह्या पद्धतीने न बघता काय असेल तर त्याला खाजगीत बोलवा, पदाधिकाऱ्याला खाजगीत विचारा, त्याच्या चेंबरमध्ये जावा, परंतु हे चव्हाट्यावर आणू नका. त्याचं खाली एक कनी एक रूम असती, तिथं बसून हे रोज यांचं चालूच, कृपया ते टाळावं अशी माझी हात जोडून विनंती आहे. त्यामुळे तिन्ही पक्षांची आपली बदनामी होणार नाही. आता तिसरा जो विषय आहे तो आपल्या निधीचा. तुम्ही नशीबवान आहात, तुम्ही आता निवडून आलेला आहात. ही महिना आहे जानेवारी, पुढच्या महिन्यात बजेट आहे आणि गेल्या वर्षभरात लाडक्या बहिणीमुळे पैसे मिळालेले नाहीत, तर यावर्षी बजेट भरपूर मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तुम्ही जी लोकांना आश्वासन दिले असतील ती लक्षात ठेवा. कामं दोन प्रकारची असतात. एक आपल्या प्रभागातील अत्यावश्यक ज्या लोकांनी अडचणी सांगितलेल्या आहेत, निवडणुकीत आपल्याला अडचणी त्यांनी निदर्शनं आणलेली आहेत, त्या एका वहीत लिहून ठेवा, त्या लवकर कशा होतील ते बघा. आणि दुसरे विषय आहेत ते शहराचे. मग शहराचा घनकचऱ्याचा प्रकल्प असेल की जो सामुदायिक, ज्याचा उल्लेख मगाशी मुन्ना महाडिकांनी आणि क्षीरसागर आणि आंबेडकरांनी केला, या दोन विषय आपल्या लक्षात ठेवा. आपल्या प्रभागातलं काम आणि शहराच्या वैभवामध्ये आणि विकासाला भर घालणारं याकडे लक्ष केंद्रित करणं आणि त्यासाठी मुंबई आणि दिल्लीतून निधी आणणं, ह्या दोन गोष्टी अलग ठेवून आपण चांगलं काम करावं. तुमच्या युतीला दृष्ट लागू नये अशी मी देवाजवळ प्रार्थना करतो आणि मनपूर्वक तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय.
आता घर बसल्या कमावण्याची सुवर्ण संधी. सुरू करा स्वतःचा व्यवसाय. आरी work, new trending aari work jewellery आणि आर्टिफिशियल फ्लॉवर ज्वेलरी बनवायला शिका. आजच आपले ॲडमिशन कन्फर्म करा आणि फ्रीमध्ये खास संक्रांत स्पेशल हलव्याचे दागिने बनवायला शिका. प्रवेशासाठी संपर्क त्र्याहत्तर अठ्ठ्याहत्तर बत्तीस पंधरा पंधरा.